श्रावणात महादेवाच्या पिंडीवर कापूर वाहिल्याने काय घडते? लक्षात ठेवा, ही गुप्त माहिती आहे. या माहितीवर तुमचं नशीब आणि लक्ष्मीचं स्थायित्व जागृत आहे. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. लक्षात ठेवा, लवंग कुठे, कधी आणि कोण ठेवतं यावर ठरते तुमचं नशीब आणि लक्ष्मीचं स्थायिक होणं. मित्रांनो, शिवपिंडीवर फक्त एक लवंग ठेवा आणि चमत्कार बघा. हा उपाय महादेवाला खुश करतो. श्रीमंतीसाठी हे गुप्त एक शास्त्र मानलं जातं. लक्ष्मी येईल घरात आणि संकट दूर होतील. लवंगाचा रहस्य पूर्ण उपाय. महादेवाच्या शिवलिंगावर लवंग ठेवा आणि दारिद्र्य घालवा. नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत एक अत्यंत गुप्त, रहस्यमय आणि प्रभावी उपाय, जो हजारो वर्षापासून केवळ काही तपस्वी साधक आणि उच्च स्तरावरील पंडितांना ज्ञान होतं. आणि आज आपण बोलणार आहोत शिवलिंगावर फक्त एक लवंग ठेवण्याच्या उपायाबद्दल. होय, एक लवंग जी आपल्याला श्रीमंती, सुख, समृद्धी, समाधान आणि संकटापासूनही मुक्ती देऊ शकते. ही एक संधी पण प्रभावी गोष्ट आहे जी आपण कधी लक्षात घेतलीच नाही. लवंग म्हणजे काय, तिचं आध्यात्मिक आणि औषधी महत्त्व काय? तर लवंग म्हणजे केवळ एक मसाल्याचा पदार्थ नाही, ती आहे अग्नितत्वाचे प्रतीक. एक ऊर्जा मानली जाते. लवंग ही एक ऊर्जा मानली जाते. नकारात्मक ऊर्जा शोषून घेणारी एक नैसर्गिक वस्तू आहे. तपश्चर्येत उपयोगी पडणारी आणि पवित्रता वाढवणारी औषधी वनस्पती आहे. प्राचीन काळापासून लवंगाला उपवास, पूजा अर्चा आणि होमहवनमध्ये वापरण्यात येत आहे. पण शिवलिंगावर लवंग ठेवण्यामागे एक गुप्त कारण आहे. शिवपिंडीवर लवंग ठेवण्यामागील गुप्त कारण कोणते? लवंगामध्ये प्रचंड ऊर्जेचे केंद्र असते आणि शिव म्हणजे ऊर्जा. लवंग ती ऊर्जा खेचून घेत असते आणि आपल्या जीवनात बदल घडवून आणते. आपल्या आयुष्यातील नकारात्मक ऊर्जा नष्ट करते. ही प्रक्रिया शिवतत्वाला जागृत करते. म्हणूनच लवंग शिवपिंडीवर जरूर आपण अर्पण करावे. तुमची मनोकामना लवकरात लवकर शिवापर्यंत पोहोचवण्याचे काम ही लवंग करते. मनोकामना पूर्ण करण्यासाठी लवंग एक प्रकारचं माध्यम ठरतं. आता ही लवंग कधी ठेवावी, योग्य वेळ आणि वार कोणता? तर सोमवार महादेवाचा अत्यंत प्रिय दिवस. लवंग ठेवण्यासाठी सर्वोत्तम प्रांतकाळी सकाळी 4 ते 6 वाजेच्या मध्य ब्रह्ममुहूर्तात शिवमंदिरात शांत मनाने प्रसन्न होऊन जाऊन ठेवावे. त्रयोदशी किंवा श्रावणात याचा जास्त प्रभाव असतो. लवंग कशी असावी? कोणती लवंग योग्य असते? पूर्ण गोलसर लवंग असावी की ती तुटकी किंवा मोडलेली असावी? काळसर आणि सुगंधी असावी. बाजारातून घेतल्यावर तिला एकदा पवित्र जलाने स्वच्छ करून घ्या. लवंग कशी ठेवू नये? म्हणजे अशी लवंग महादेवाच्या पिंडीवर कोणीही ठेवू नये. जर ज्या स्त्रिया रजस्रावात असतात, म्हणजेच मासिक पाळीच्या स्त्रिया असतात, त्यांनी असे लवंग शिवपिंडीवर ठेवू नये. तसेच मांसाहार केलेल्या व्यक्तींनी त्या दिवशी शिवपिंडीवर लवंग ठेवणे टाळावे. तसेच अपवित्र मनाने कुत्सित होत हेतूने लवंग ठेवू नये. आता लवंग कोण ठेवू शकतो? तर महिला आणि पुरुष दोघेही ही लवंग ठेवू शकतात. ज्या व्यक्ती मनापासून शिवभक्ती, शिवांची पूजा करतात त्यांनी लवंग जरूर ठेवावे. तसेच ज्यांना संकट, दारिद्र्य, आजारपण, कोर्ट कचेरी, अडथळे यामध्ये अडकलेले आहेत जी लोक, त्यांनी लवंग ठेवण्याची योग्य प्रक्रिया, घरातून निघताना स्नान करण्याची योग्य प्रक्रिया. घरातून निघताना स्नान करून स्वच्छ वस्त्र धारण करा. पांढरे किंवा भगवे वस्त्र अधिक योग्य मानलं जातं. एका बेलपानामध्ये तुम्हाला शिवलिंगासमोर बसून ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. किमान 108 वेळा हा जप करायचा आहे. त्यानंतर लवंग शिवलिंगावर ठेवून ही लवंग माझ्या सर्व संकटांना दूर करून असा संकल्प करायचा आहे. बेलपत्र लवंगासोबत अर्पण करायचं आहे. शेवटी अभिषेक करून कृतज्ञता व्यक्त करा. आता लवंगाचे फायदे, हे उपाय केल्याने नक्की काय घडतील, हे उपाय नक्की का करावे? तर हा उपाय केल्यावर दूर होतात कोर्ट केस, कोर्ट कचेरी, वादविवाद, शत्रू प्रवृत्ती नष्ट होते, मानसिक शांती मिळते, घरात सुख शांती आणि एकोपा वाढत राहतो, मनोकामना पूर्ण होते, वाईट नजरेपासून संरक्षण मिळते, नोकरीत प्रमोशन, व्यवसायात यश प्राप्त होते. तसेच मित्रांनो, या उपायामध्ये काही दाखले दिले आहेत का? तर होय, स्कंद पुराणामध्ये किंवा लिंग पुराणामध्ये आणि काही तांत्रिक ग्रंथामध्ये सुद्धा असा उल्लेख केला आहे की लवंग, कापूर म्हणजे कर्पूर म्हणजेच कापूर, लवंग आणि चंदन हे महादेवाला अतिशय प्रिय आहेत. काही सिद्ध साधकांचं असं म्हणणं आहे की जेव्हा त्यांनी पहिल्यांदा लवंग शिवलिंगावर अर्पण केली होती त्यावेळेपासून त्यांचं आयुष्य बदललं आहे. अशी दोन उदाहरणे आहेत.
तेव्हा संकल्प घेतला होता आणि 21 दिवसात त्यांच्या घरात पैसा स्थिर होऊ लागला होता. एका साधिकेने नवग्रह दोष निवारणासाठी लवंग ठेवण्याचा संकल्प प्रयोग केला आणि तिच्या पतीला सरकारी नोकरी मिळाली. म्हणजेच विशेष प्रभावी लवंगाचा गुप्त उपाय असा की लवंग आणि कापूर एकत्र जाळला तर शिवलिंगावर जाळला तर नकारात्मक ऊर्जा कायमचीच नष्ट होते. लवंग आणि गूळ गोड संबंध वैवाहिक सौख्य वाढवतात. लवंग 21 दिवस ठेवून नंतर पाण्यात विसर्जन करा. हे प्रक्रिया धनप्राप्तीसाठी सर्वोत्तम मानली जाते. अशा प्रकारे लवंग ठेवल्याने काय बदल होतो तर आध्यात्मिक उन्नती होते, नशिबाचे दरवाजे उघडतात, तसेच ग्रहदोष शांती मिळते. शेवटचं पण सर्वात महत्त्वाचं, ही गोष्ट तुम्हाला कुठेही ऐकायला मिळणार नाही. ही माहिती सामान्य लोकांपर्यंत फारशी पोहोचवली जात नाही, कारण ती खूप प्रभावी आहे. जर तुम्ही ही प्रक्रिया मनापासून केली तर नक्कीच तुम्हाला शिवकृपा लागेल. महादेव आपल्या सर्वांचे कल्याण करतील. हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि या व्हिडिओमधील उपाय नक्की करून पहा आणि या व्हिडिओला लाईक करा. अशा पद्धतीने गुप्त माहिती तुम्ही करून पहा, तुम्हाला लगेच अनुभव मिळेल. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.